नमस्कार, आज आपण बघूया किचन ट्रॉल्यांची साफसफाई कशी करायची. तसं तर आठवड्यातून 2-3 वेळा ओल्या कपड्यांनी पुसून घेत असते, पण महिन्यातून एकदा डीप क्लिनिंग नक्की करते. रोजचा स्वयंपाक करते वेळी कधी कधी घाई असते, इकडे तिकडे पिठाचे तेलाचे हात लागतात किंवा ट्रॉल्यांमध्ये काहीतरी मसाले पीठ वगैरे सांडतं किंवा मुलं काहीतरी खातात ट्रॉल्यांमध्ये तसंच पॅकेट ठेवतात ते सुद्धा सांडतं, त्याच्यामुळे ट्रॉल्या खराब होतात. तर अगदी घरगुती उपाय करून या ट्रॉल्या कशा साफ करायच्या हे मी दाखवणार आहे. तसेच ट्रॉल्या वर्षानुवर्ष कशा मेंटेन ठेवायच्या, त्याच्यासाठी काय करायचं, काय काळजी घ्यायची हे सुद्धा सांगितलेलं आहे. या किचन ट्रॉल्या बनवून माझ्या जवळपास 8 ते 9 वर्ष झालेली आहेत, पण अगदी जशाच तशा आहेत, काहीही झालेलं नाही त्यांना. तर या व्हिडिओमध्ये पूर्ण किचन ट्रॉल्यांची माहिती सांगणार आहे. चला तर मग बघूया मी कशा पद्धतीने किचन ट्रॉल्यांची साफसफाई करते. तर ट्रॉल्यांमध्ये मी अशा प्रकारच्या शीट टाकलेल्या आहेत, जेणेकरून ट्रॉल्या खाली खराब होत नाहीत. जे काही सांडलं तर ते शीटवरतीच सांडतं आणि शीट पटकन साफ करता येते. प्लास्टिकची शीट आहे ती. आता ट्रॉल्यांमधले हे स्टँड काढून घेणार आहे आणि सगळ्या ट्रॉल्यांचे स्टँड इथे काढून घेतलेले आहेत. महिन्यातून एकदा हे स्टँड काढून व्यवस्थित धुवून उन्हामध्ये वाळवून घेते. ट्रॉल्या वरचेवर साफ करत राहिले महिन्यातून एकदा की मग झुरळसुद्धा होत नाहीत. तर आता या शीट आणि ट्रॉल्या स्वच्छ धुवून घेणार आहे आणि उन्हामध्ये सुकायला ठेवून देणार आहे. तोपर्यंत बाकीच्या ट्रॉल्यांमधलं सुद्धा सामान काढून रिकामी जागा केलेली आहे. आता ट्रॉल्या आणि या प्लास्टिकच्या शीट स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळत ठेवलेल्या आहेत. तोपर्यंत ट्रॉल्यांची क्लिनिंग करून घेऊ. तर बघा, इथे झाडतेवेळी कचरा जातो आणि खाली कचरा जमा होतो. तर त्याच्यासाठी मी असा देवघरासाठी आपण झाडू वापरतो तसा एक वेगळा झाडू आणलेला आहे किचन ट्रॉल्या क्लीन करण्यासाठी. तर इथे खाली रोज झाडतेवेळी थोडा थोडा कचरा जाऊन जमा होतो. तर माझ्या ट्रॉल्यांना इथे खाली थोडासा स्पेस आहे, त्याच्यामुळं मागे कचरा जातो, म्हणून मी अशा प्रकारे पेपर फोल्ड करून तिथे लावलेला आहे. त्यामुळं कचरा जातो पण आधीपेक्षा खूप कमी जातो. तर बघा, अशा प्रकारे इथे स्पेस आहे, तिथून कचरा आतमध्ये जातो, म्हणून मी पेपर लावून तिथे ब्लॉक केलेला आहे. तर आता या छोट्या झाडूने कचरा काढून घेतलाय. झाडूच्या ऐवजी तुम्ही एखादा ब्रशसुद्धा वापरू शकता, पेंटिंग ब्रश असतो पेंट करण्यासाठी, तसा ब्रशसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आता हा कचरा पूर्ण ट्रॉल्यांमधला काढून घेतलेला आहे. आता ट्रॉल्या क्लीन करण्यासाठी एक लिक्विड बनवूया. तर इथे 1 चमचा खाण्याचा सोडा घेतलाय आणि त्याच्यामध्ये 1 लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे.
आता याच्यामध्ये एक शॅम्पूचा सॅशे घालणार आहे. जो कोणता शॅम्पू वापरत असाल किंवा जो कोणता शॅम्पू घरामध्ये असेल तो घालू शकता. आणि याच्यात अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे आणि हे तुम्ही स्प्रे बॉटलमध्ये भरून ट्रॉल्यांवरती स्प्रे करू शकता, पण स्प्रे बॉटल सगळ्यांकडे असतेच असं नाही, तर त्याच्यासाठी एक छोटा रुमाल किंवा खराब झालेला कापड घ्यायचा, तो या लिक्विडमध्ये ओला करून घ्यायचा आणि ट्रॉल्यांवरती अशा प्रकारे हे लिक्विड लावून घ्यायचं आहे. शॅम्पू टाकल्यामुळे ट्रॉल्या तर क्लीन होतातच, पण ट्रॉल्यांवरती खूप छान शाईन येते. अगदी नवीन ट्रॉल्या बनवल्यानंतर जशी शाईन राहते तशीच शाईन येते, त्यामुळं शॅम्पूचा वापर नक्की करा. तर या ट्रॉल्यांचं मटेरियल माझं ॲक्रेलिक आहे आणि मघाशी मी सांगितलं की ह्या ट्रॉल्या बनवून जवळपास 8 ते 9 वर्ष झालेत, पण अगदी जशास तसं ट्रॉल्या राहिलेल्या आहेत, काहीही तुटलेलं फुटलेलं किंवा खराब झालेलं नाही. खूप छान ॲक्रेलिक मटेरियल आहे हे. तर आता हे लिक्विड लावून 2-3 मिनिटं तसंच राहू द्यायचं आणि नंतर पातेल्यात पाणी घेऊन हा कापड बुडवून ट्रॉल्या घासून घ्यायच्या कापडाने, कारण की स्क्रब वगैरे लावला तर ट्रॉल्यांवरती स्क्रॅच येतात, म्हणून मग कापडाने घासा किंवा मग नॉनस्टिकचा तवा घासण्यासाठी एक प्लास्टिकचा स्क्रबर येतं त्याने घासा, किंवा मग नारळ सोलल्यानंतर त्याची जी साल असते त्याने सुद्धा घासलं तरीसुद्धा याच्यावर स्क्रॅच येणार नाहीत. तर आता अशाच प्रकारे या सगळ्या ट्रॉल्या पुसून घेणार आहे आणि ट्रॉल्यांच्या खाली जो सरफेस आहे तो सुद्धा स्वच्छ पुसून घेणार आहे. हे पुसून झाल्यानंतर पुन्हा एका दुसऱ्या पातेल्यात स्वच्छ पाणी घेतलं आणि कापडसुद्धा दुसरा घेतलेला आहे. आता कॉटनचा कापड घ्या, म्हणजे स्वच्छ निघतात ट्रॉल्या. आणि या ट्रॉल्या या स्वच्छ पाण्याने कापड पिळून एकदा पुसून घ्यायच्या. आता पुसतेवेळी आतल्या साईडने सुद्धा जे स्टँड आहेत ते सुद्धा पुसून घ्यायचे, तिथे सुद्धा बऱ्यापैकी धूळ जमा होते आणि धूळ जमा झाल्यामुळं ट्रॉली आत बाहेर होत नाही, अडकते मध्ये मध्येच, त्यामुळं तिथून सुद्धा पुसून घ्या. तर आता या सगळ्या ट्रॉल्या आतल्या आणि बाहेरच्या साईडने स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत. आता ट्रॉल्या बऱ्यापैकी बिघडतात, चॅनल ट्रॉल्यांचे मागे पुढे ट्रॉली होत नाही, तर त्याच्यासाठी महिन्यातून एकदा मी ट्रॉली जेव्हा क्लिनिंगला काढते तेव्हा जे नारळाचं तेल असतं डोक्याला लावतो आपण, ते एक चमचाभर घेऊन खराब टूथब्रश घेऊन अशा प्रकारे जे ट्रॉल्यांचे चॅनल्स आहेत तिथे लावून घ्यायचं.
एक ब्रश फिरवून घ्यायचा तेलामध्ये बुडवून आणि 2-3 वेळा अशा प्रकारे ट्रॉली मागे पुढे करायची. यामुळे काय होतं, जे तेल लावले आहे ते तेल पूर्ण चॅनेलमध्ये पसरतं. त्यामुळे ट्रॉल्या 2-3 वेळा अशा प्रकारे तेल लावल्यानंतर मागे पुढे करून घ्या. अगदी सहज ट्रॉल्या मागे पुढे होतात, व्यवस्थित राहतात, बिघडत नाहीत. तेल लावल्यामुळे गंजसुद्धा लागत नाही. तर सगळ्या ट्रॉल्यांना तेल लावून झाल्यानंतर 10-15 मिनटं तसंच ठेवलं होतं मी आणि नंतर हे सगळे ट्रॉल्यांमधले जे स्टँड आहेत ते सुकल्यानंतर ट्रॉल्यांमध्ये लावले. त्याच्यामध्ये प्लॅस्टिकच्या शीटसुद्धा टाकले. ह्या शीट खूप यूजफुल आहेत. ट्रॉल्यांमध्ये काही सांडलं तर शीटवरती सांडतं, खाली ट्रॉली खराब होत नाही. त्यामुळे जेव्हा तेव्हा शीट फक्त धुतली तरीसुद्धा चालते. तर आता ट्रॉल्यांमध्ये सगळे स्टँड लावून झाले आणि इथे खाली जो थोडा स्पेस असतो तिथे मी पुन्हा पेपर फोल्ड करून लावलेला आहे, त्यामुळे जास्त कचरा जाणार नाही. आणि आता ट्रॉल्यांमध्ये सगळी भांडी जशाच तशी अरेंज करून घेतलेली आहेत. तर इथे केक बनवते तर त्याच्यासाठीचं मटेरियल वेगळ्या सेक्शनमध्ये, रोजच्या भाजीसाठी लागणारे चमचे वगैरे वेगळ्या सेक्शनमध्ये. इथे मी चहाचे कप ठेवलेले आहेत, त्याच्या पुढच्या सेक्शनमध्ये वाट्या ठेवते आणि पटकन लसूण ठेचता यावा भाजीसाठी म्हणून असा एक छोटा दगड ठेवलेला आहे. त्याच्यानंतर जी सेकंड ट्रॉली आहे त्याच्यामध्ये मिक्सरचं जार किंवा ग्लास, तांबे, कॉफी मग आणि छोट्या प्लेट्स असतात. आणि तिसऱ्या ट्रॉलीमध्ये रोजच्या जेवणासाठी किंवा पोहे खाण्यासाठी लागणाऱ्या प्लेट्स, ताट ठेवलेले आहेत. दुसऱ्या साईडला पहिल्या ट्रॉलीमध्ये मी इथे मसाले डबा किंवा लायटर, कैंची, मुलांचे स्कूलचे डबे ठेवलेले आहेत. त्याच्या सेकंड ट्रॉलीमध्ये पातेले आणि सगळ्यात खाली तांदूळ, डाळ, रोजच्या स्वयंपाकासाठी जे लागतं ते छोटे छोटे डबे ठेवलेले आहेत. तर अशा प्रकारे इथे सगळ्या ट्रॉल्या क्लीन करून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय की किती छान चकचकीत या ट्रॉल्या निघालेल्या आहेत. तुम्हीसुद्धा या लिक्विडने ट्रॉल्या साफ करून बघा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी.